सुलीभंजन डोंगरला आग, शेकडो सरपटणारे प्राणी व झाडांची होणार जळून राख. उपसंपादक योगेश पाटील निकम. आज सकाळपासून पर्यटन स्थळ व प्रसिद्ध दत्तधाम सूर्यकुंड पर्यटन स्थळ असलेल्या सुलीभंजन डोंगराला खुलताबादकडून आग लागली. आज दिवसभरात तळ्याची वाडी, जैतपूर, मलकापूर कडून जळत जळत आग रात्री उशिरापर्यंत पाचरीवाडी, वरझडी व पुढे दौलताबादकडे जाण्याची शक्यता. यामुळे या डोंगर परिसरात असणारे जंगली प्राणी हरण, जंगली डुक्कर, नीलगाय व बिबट्या या डोंगर परिसरात मोठ्या प्रमाणात आढळतात. तसेच सरपटणारे प्राणी साप, मोर ह्या डोंगर परिसरात मोठ्या प्रमाणात सुका चारा जनावरांसाठी उपलब्ध होता. परंतु आज वन विभागाच्या दुर्लक्षामुळे या आगीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार अशी चर्चा आता नागरिकात होत आहे. ही आग दोन ते तीन दिवस चालणार अशी शक्यता आहे. वेरूळ लेणी खुलताबाद डोंगर परिसरात आग आटोक्यात आणण्यासाठी काही ठिकाणी जालपट्टे मारलेले आहेत. असेच जर या सुलीभंजन डोंगर परिसरात मारले असते तरी आग आटोक्यात आली असती. एकीकडे वन विभाग व सामाजिक वनीकरण यांच्याकडून वन महोत्सव अंतर्गत या डोंगर परिसरात हजारो झाडांची लागवड करण्यात आलेली आहे. हे सर्व झाडे या आगीत जळून नष्ट होणार. खुलताबाद व वैजापूर वन विभागांची संयुक्त सीमा असल्याने याकडे वन विभागाने दुर्लक्ष केले व भागात जाळपट्टे मारले मारले ओढत असते तर ही आग आटोक्यात आली असती व परिसरातील जनावरांचा चारा वाचला असता. जिल्हा प्रमुख अशोक वरकड पाटील, पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली, भारत, छत्रपती संभाजीनगर.